नमस्कार, रजाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लाल भोपळ्याच्या घाऱ्या. तुम्हाला तर माहीतच आहे, आपण लाल भोपळ्याची भाजी बनवतो, सांबार बनवतो. आज मी तुम्हाला बनवणार आहे लाल भोपळ्याच्या घाऱ्या. घाऱ्यांची सामग्री आहे लाल भोपळा, साखर, वेलची आणि थोडंसं जायफळ आहे, खसखस, मीठ, गूळ आणि गव्हाचं पीठ. भोपळा चिरून घेते. चिरून घेतलेला आहे. आता हा भोपळा साल काढून खिसून घेऊया. अशा प्रकारे बिया काढून कट करून घ्या. आता आपण भोपळा खिसून घ्यायचा आहे. भोपळा खिसून घ्या, पातळ साली मागच्या फेकून द्या. अशा प्रकारे भोपळा खिसून घेतलाय. खिसून घेतल्यामुळे चव चांगली लागते आणि पटकन शिजतो. आता गॅसवर ठेवून उकडण्यापेक्षा असा भोपळा तुम्ही शिजवून घ्या. त्यामध्ये मी आता गूळ घालते. भोपळा शिजेपर्यंत वेलची आणि साखर मिक्स करून घेऊ. थोडीशी वेलची आहे, त्यामध्ये थोडंसं मी जायफळ पण टाकलंय, थोडासा तुकडा आणि वेलची. गूळ वितळेपर्यंत चांगला हलवून घ्या. आता गूळ आलाय वितळत, अजून थोडा त्यामध्ये वेलची पावडर आणि साखर घालते. तुम्हाला अजून गूळ लागत असेल, तुम्हाला वाटत असेल अजून गोड हवं तर तुम्ही थोडासा गूळ घालू शकता. 10 मिनिटात भोपळा शिजून झालेला आहे. उकडण्यापेक्षा ही सोपी साधी पद्धत तुम्ही वापरू शकता. थोडंसं पिठामध्ये मीठ घालते, थोडंसं घाला, छोटे 2 चमचे बेसन पीठ जरा घालते चव येण्यापुरते. थोडंसं मोहन घालूया, हलवून घेऊ. गरम आहे हे, पण गरम गरमच मिक्स करायचं आहे पिठामध्ये. हाताने मिक्स करू नका, आधी चमच्याने मिक्स करून घ्या. बसल तेवढंच घाला त्यामध्ये. थंड झाल्यानंतर मग हाताने तुम्ही पीठ मळू शकताय. थोडं पाण्याचा हात लावून घेऊन आपल्याला मळून घेऊया. आता थंड झालेलं आहे पीठ, घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. अशा प्रकारे घट्ट पीठ मळून ठेवा. आता 3 ते 4 तास आपल्याला हे भिजत घालायचं आहे. आता हे मी भिजवलंय, तर झाकून ठेवते. 4 तास पीठ भिजलेलं आहे. आता काढून मी घाऱ्या करायला घेणार आहे. हा पीठ छान भिजलेलं आहे, मऊ पण झालेलं आहे. तेल गरमला ठेवलंय. आता आपण गोळे बनवून घेऊ. पीठ किती सॉफ्ट आणि छान झालेलं आहे बघा. गोळे पण छान यायला लागले. आपल्याला गोळे करून ठेवले की झटपट घाऱ्या होतात.
प्लास्टिकच्या पिशवीला थोडंसं तेल घालते थापायसाठी. आपण सगळीकडून थोडं लावून घेऊ. प्लास्टिकवर घ्या थापून. प्लास्टिक कागद नाही आवडत तर तुम्ही कपड्यावर पण थापू शकताय. पाण्याचा हात लावून आपल्याला घारी थापायची आहे. अशा प्रकारे थापल्याने खूप टेस्टी होते घारी. एकदम पातळ करू नका, थोडी वरून खसखस टाकू आपण. आता तेलात सोडू. ह्या होत्या लाल भोपळ्याच्या घाऱ्या. लाल भोपळ्याच्या घाऱ्या ह्या 15 दिवस टिकतात. तुम्ही सहलीला, पिकनिकला कुठेही जाताना घेऊन जाऊ शकताय. खूप स्वादिष्ट बनतात, खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही करून पहा. अजून तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकताय. आवडला असले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.